Ulhasnagar शहरामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी सातत्याने अनेक क्षेत्रामध्ये स्वतःची सामाजिक कार्याची चुणूक दाखवलेली आहे. अनेक वर्ष झालं ते कुठल्या ना कुठल्या प्रकारे अनेक क्षेत्रातील मान्यवरांना मदत देखील करत असतात. त्यामध्ये क्रीडा असो, शैक्षणिक असो किंवा आरोग्य असो. अनेक वेळा असे जे जे कार्यकर्ता आहेत किंवा समाजसेवक आहेत ते जास्त करून मीडियासमोर किंवा माध्यमासमोर येत नाहीत. परंतु या शहरामध्ये प्रभू लहाने हे एक असं नाव आहे की जे त्यांनी सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर भूमिका निभावली आणि त्यांचे सुपुत्र मयूर लहाने यांच्या वाढदिवसानिमित्ताने परिसरातील जे शाळेच्या मुलांना म्हणा किंवा नागरिकांना भेटवस्तू देखील दिल्या आणि हे ते कार्य सातत्याने करत आहे. त्यांच्या वाढदिवसाला Ulhasnagar शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये माजी आमदार papukalani, टीम omikalani याचे अध्यक्ष omikalani सोबतच अनेक मान्यवर देखील त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित होते. आणि त्यांनी हे असं स्थापितच केलेले की येणाऱ्या काळामध्ये या प्रभागामध्ये मयूर हा नगरसेवक बनणारच, कारण की त्या ठिकाणी जो समाज उभा होता, जे नागरिक उभे होते, त्यांच्या गर्दीतूनच माहीत होत आहे की कशा प्रकारे मयूर लहानेचं याचं काम आहे. आणि त्याच्यासोबत असलेले त्यांचे पिता अर्थात प्रभू लहाने यांचा पाठिंबा हा येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मयूर याला नगरसेवक बनवण्यासाठी भरपूर पाठबळ मिळणार आहे.